हिवाळ्याच्या दिवसात पाठदुखी, कंबरदुखी आणि हातपायदुखी यापासून अगदी आराम पडेल असे हे लाडू आहेत आणि अंगात अशी उष्णता निर्माण करतील आणि एनर्जीही वाढवतील. साहित्य एका ठिकाणी करून घ्यायचं आणि हे साहित्याचं प्रमाण मी वाटी आणि वजनातही सांगणार आहे आणि तसं डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतलेली आहे अर्धी वाटी मेथी पावडर, वजनी ही चाळीस ग्रॅम आहे आणि वाटीने म्हणाल तर तेवढंच तूप मी इथे घेतलेलं आहे. तूप मात्र पन्नास ग्रॅम आहे. हे घट्ट तूप आहे रूम टेम्परेचरचं. तर आता आपण थोडं थोडं घालून मिक्स करूया आणि ह्या पावडरमध्ये एकदम न टाकता थोडं थोडं घालायचं, कारण असं गोळे नको व्हायला आणि चांगलं असं फेटून घ्यायचं. आता इथे मी सगळं तूप वापरणार आहे. सगळं तूप वापरल्यामुळे काय होईल, आपली ही मेथी छान अशी भिजून येईल आणि फुलून पण येईल. तर आता मी इथे सगळं तूप घालून घेतलेलं आहे. पुन्हा याला मी फेटून घेणार आहे. फेटून घेतल्यानंतर याला आपल्याला चोवीस तास असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे चोवीस तासानंतर एक नंबर फुलून येईल आणि चव एकदम एकेका लाडूत छान अशी उतरणार आहे. तर आता आपण आदल्या दिवशी मेथी पावडर पण भिजत घातली तर काय करायचं, त्याच दिवशी खोबऱ्याचा किस करून घ्यायचा, खारीक पावडर करून घ्यायची, साहित्य सगळं एका ठिकाणी करून घ्यायचं. खारीक पावडर तुम्ही रेडीमेड वापरली तरी चालेल, मी इथे रेडीमेड वापरले, खोबऱ्याचा किस मात्र घरी करून घेतलेला आहे. तर बघा चोवीस तासानंतर मस्त अशी आपली ही मेथी फुलून आलेली आहे. आता या वाटीभर मी तूप घेतलेलं आहे. हे वाटीभर तूप आहे दीडशे ग्रॅम, आधीचं पन्नास ग्रॅम आणि हे दीडशे ग्रॅम, एकूण दोनशे ग्रॅम तूप मी वापरणार आहे. त्यातलं जर एक दोन चमचे उरलं तर राहू देणार आहे. तर आता सुरुवातीला मी दोन चमचे तूप घालते आणि यावर आता आपल्याला डिंक चांगला असा तळून घ्यायचा आहे. मी दोन चमचे सुरुवातीला टाकलं कारण मला थोडासा तळून दाखवायचा होता. आता डिंक इथे मी पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. थोडंसं सुरुवातीला टाकून हे बघा अगदी मीडियम फ्लेमवर आपण याला तळायचं आहे. जाड बुडाची अशी कढई घ्यायची म्हणजे ना खाली लागणार नाही आणि करपणारही नाही. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा डिंक तळायचा आहे. तर आता राहिलेला डिंकही मी तळून घेते. मात्र आता मला तूप जास्त टाकायचं आहे कारण डिंक जास्त प्रमाणात आहे आणि एकाच वेळेस मी तो तळून घेणार. सुरुवातीचं दोन चमचे आणि नंतर दोन चमचे तूप घातलेलं आहे. एवढ्या तुपामध्ये आपला हा पूर्ण डिंक छान असा तळून होणार आहे. लक्षात असू द्या, डिंक तळताना सतत आपण त्याला हलवत राहायचं आहे. जास्त तूप आपण टाकलेलं नाही आहे कारण तूप नंतर ना खराब होतं आणि कडवट लागतं. तर बघा आता इथे छान असा आपला डिंक मस्त असा फुलून आलेला आहे. अगदी चार चमचे तुपामध्ये आपला हा सर्व डिंक तळून झालेला आहे. डिंक तळल्यानंतर अजिबात तूप इथे खाली उरलेलं नाहीये. आणि बघा ही कढई थोडी मस्त स्वच्छ करून घ्यायची टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कापडाने. आता इथे मी दोन चमचे पुन्हा तूप घातलेलं आहे. आता इथे आपण घातलेले आहेत काजू, पन्नास ग्रॅम काजू, दोन चमचे इथे पिस्ते घातलेले आहेत. पिस्ते मी जास्त नाही वापरलेले. पन्नास ग्रॅम गोडंबी घेतलेली आहे आणि पन्नास ग्रॅम बदाम घेतलेले आहेत.
म्हणजे सर्व प्रमाण सारखंच आहे, फक्त पिस्ते आपण दोन चमचे घेतलेले आहेत. तुम्ही जास्तीचेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. अगदी दोन चमचे तुपामध्ये फक्त आपण शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. अगदी मंद आचेवर मात्र ड्रायफ्रूट्स आपल्याला परतवायचे आहेत. अगदी एका मिनिटात आपले हे ड्रायफ्रूट्स परतवून होतात आणि एका भांड्यामध्ये वेगळ्या मी आता हे काढून घेते. त्या भांड्यामध्ये काढले म्हणजे कारण काय ते मी पुढे तुम्हाला सांगते. तर चला आता ड्रायफ्रूट्स आपले सर्व छान असे भाजून झाले. तुम्हाला तूप हे काळपट दिसत आहे कारण आपण याच्यात गोडंबी पण टाकलेली आहे. गोडंबीमुळे इथे तुपाला काळपटपणा आलेला आहे. चला मग आता सारख्याच कढईमध्ये आपण आता बेदाणे करून घेणार आहोत. थोडेसे असे फुलवून घ्यायचे. अगदी मंद आचेवर बेदाणे एक मिनिटात मस्त असे फुलून येतात. खूप काही जास्त वेळ लागत नाही. बघू शकता बेदाणे एकदम मस्त टम्म फुगलेले आहेत. आता हे बेदाणे केव्हा वापरायचे ते पण आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूया. हे पण एका ताटामध्ये काढून घेते. काही काही गोष्टींना वेगवेगळ्या काढायच्या, कारण ना जेव्हा आपण लाडू करतो ना त्यावेळेस अगदी लाडू करताना ना सोयीचं होतं. तर चला सारख्याच कढईमध्ये मी आता कढई पुसून घेतलेली आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे दीडशे ग्रॅम किसलेलं खोबरं. तुम्ही हे खोबरं मिक्सरच्या भांड्यात दळून घेतलं तरी चालेल, पण किसलेलं खोबरं ना दाताखाली आल्यावर खूप छान लागतं आणि क्रंची असतं मस्त असं. बघा मंद आचेवर अगदी चार ते पाच मिनिट मस्त असं कुसकुशीत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी मंद आचेवर मात्र भाजायचं आहे. इथे आपण तूप वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे, कारण खोबऱ्याला स्वतःचंच असं अंगीचं म्हणून मग त्यामुळे नाही वापरलेलं.
तेल असतं.
आता याला मी एका भांड्यात काढते आणि नंतर पुन्हा आपण आता सारख्याच कढईमध्ये खारीक पावडर घ्यायची आहे. खारीक पावडरही मी दीडशे ग्रॅम घेतलेली आहे. म्हणजे खोबरं आणि खारीक अगदी सेम प्रमाणात घ्यायचं, म्हणजे लाडूला चव अगदी खूप सुंदर येते. आणि पुढच्याही साहित्य कशा प्रमाणात घ्यायचं तेही मी तुम्हाला सांगतेच. तर बघा आता मस्त मंद आचेवर खारीक पावडर पण भाजायची आहे. तुम्ही घरगुती केली तरी चालेल, मी मात्र ही रेडीमेड आणलेली आहे. तीन ते चार मिनिटात मस्त अशी मंद आचेवर आपण खारीक पावडर भाजून घेतलेली आहे. आता खारीक पावडर एका परातीत आपण काढणार आहोत. बघू शकता खोबरं आणि खारीक एकाच ठिकाणी आपण काढलेली आहे. म्हणजे हे जिन्नस का वेगळे काढायचे ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. कढई प्रत्येक वेळेस थोडीशी पुसूनच घ्यायची, कारण ना थोडासा एखादा पदार्थ आपण भाजताना सोनेरी रंगावर होतो आणि नंतर ना आपण दुसरा जिन्नस भाजतो तर त्यावेळी तो काळपट होत जातो, त्यामुळे कढई कायम पुसूनच घ्या. तर आता कढईमध्ये तीन चमचे मी तूप घातलं. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि पीठ मात्र एक वाटी घातलेलं आहे. साधारण दीडशे ग्रॅम पीठ आपण इथे घेतलेलं आहे. म्हणजे खारी, खोबरं आणि पीठ जवळजवळ समप्रमाणात आपण घेतलेलं आहे. अगदी मंद आचेवर आपण रवा पिठीचे लाडू करताना जसा आपण मैदा भाजतो किंवा रवा भाजतो त्या पद्धतीने अगदी निगुतीने आणि थोडं सबुरीने घेऊन जवळजवळ आठ ते नऊ मिनटं मंद आचेवर मस्त असं खरपूस आणि सोनेरी रंगावर होईस्तोवर पीठ आपल्याला भाजायचं आहे. बघू शकता अगदी सुवास दरवळतो आहे पूर्ण घरामध्ये पीठ भाजल्याचा, म्हणजेच आपण समजायचं आपलं हे पीठ पूर्ण छान असं भाजून झालेलं आहे. कारण जर तुम्ही म मोठ्या आचेवर कराल आणि खाली करपेल आणि भाजलं व्यवस्थित नाही जाणार तर कच्चं पण लागू शकतं. तर बघा आठ ते दहा मिनिटात छान असं पीठ आपलं भाजून झालेलं आहे आणि आता हे पीठ पण आपण परातीत काढून घेतलेलं आहे.
हे तिघं जिन्नस आपण एका ठिकाणी ठेवलेले आहेत. नंतरचे जिन्नस आता आपण करायला घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने ठेवलं ना करायला अगदी सुटसुटीतपणा येतो. आता याला तर काही आपल्याला दळायचं नाही, तर दळायचे पदार्थ आपण एका बाजूला ठेवलेले आहेत. तर सुरुवातीला आपण डिंक दळणार आहोत, कारण डिंकाचं जे तूप बाहेर पडेल त्या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स दळायचे आहेत. तर चला डिंक आधी मी दळून घेते. डिंक छान असा रवाळ दळायचा, म्हणजे ना अगदी मस्त असा खुसखुशीतपणा आपल्या लाडूंना येतो. त्यामुळे बघू शकता अशा पद्धतीने हा डिंक मी दळून घेतलेला आहे. डिंक दळून झालेला आहे. डिंक आता आपण ह्या साहित्यात घालूया. एका ठिकाणी आता आपण हे सर्व जिन्नस जमा करत आहोत लाडूंचं. तर डिंक दळल्यानंतर ह्याच भांड्यामध्ये का ड्रायफ्रूट्स टाकायचे, कारण ड्रायफ्रूट्स दळल्यानंतर ना त्याचं जे थोडंसं पिठासारखं प्रमाण होतं ना, म्हणजे तयार होतं ना, डिंक दळल्यानंतर जे तूप निघतं ते अगदी पुसून होतं आपल्या ह्या ड्रायफ्रूटच्या साहित्याला. गोडंबी असल्यामुळे हे थोडंसं तुम्हाला काळपट दिसत आहे, पण ना आपण हे थोडंसं जाडसर दळणार आहोत. हां, अजिबात बारीक दळू नका, अगदी मस्त दाताखाली आलं ना प्रत्येकाला आवडतं. मात्र तुम्ही वयस्कर लोकांसाठी करणार असाल ना तर हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घ्या आणि पिठाळ मस्त करून घ्या. मात्र इथे ना जर तुम्ही अगदी तरुण मंडळीसाठी करत असाल ना तर हे असंच्या असं मी जसं केलं आहे ना तसंच करा. तर चला आता हे सर्व साहित्य मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. एकजीव करायचं, थोडंसं रगडायचं, म्हणजे सर्व जिन्नस एकमेकाला लागून एकमेकाला पूरक असे होतील आणि चवीत वाढेल. तर बघा आता कढईमध्ये मी इथे घातलेलं आहे तीन चमचे तूप पुन्हा, आणि एवढं तूप मी उरवलेलं आहे. तुम्हाला जर एवढं सगळं वापरायचं असेल तर तुम्ही आत्ताच वापरू शकतात. यामध्ये घातलेलं आहे एक वाटी गूळ. मी वाटीचंही प्रमाण सांगते आहे आणि वजनाचंही सांगते आहे. तुम्ही वाटीनेही करू शकतात हे लाडू आणि वजनानेही करू शकतात. तर इथे मी दीडशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. हा सर्व गूळ मस्त असं ह्या तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे. पाक अजिबात आपल्याला करायचा नाही, फक्त तूप विरघळून घ्यायचं आहे. थोडासा बारीक करायचा, माझ्याकडनं थोडे जाड असे खडे राहून गेलेले आहेत. मात्र जर बारीक करा, किसणीने किसा किंवा चांगला बारीक करा म्हणजे पटकन होईल. बघू शकता फक्त मी याला वितळून घेतलेला आहे, अजिबात याचा पाक केलेला नाही आणि गॅस अगदी मंद आचेवर ठेवला होता. बघू शकता अजूनही याला आजूबाजूला कुठेही तळण्याचं किंवा बुडबुडे येण्याचं प्रमाण सुरू झालेलं नाही आहे. अगदी झाले की झाल्या झाल्या यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, मेथी पावडर. मेथी अजून वापरायची राहिलेली आहे. मेथी चांगली मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर ह्या गुळामध्ये ती घालायची आणि गॅस लगेच अगदी बंद करायचा. म्हणजे काय होतं ना, हा पाक कडक होत जाईल जर तुम्ही गॅस नाही बंद केला. गुळामध्ये टाकल्यामुळे काय होईल, मेथीमधलं तूप पण बाहेर पडेल आणि तूप आणि गूळ हे सगळं एकत्र एकजीव होईल आणि लाडू बाइंडिंग करायला यामुळे मदत होईल. आणि गॅस बंद करायचा कारण असं, गरम गुळामध्ये जर तुम्ही ही मेथी टाकली ना तर ती कडवट होईल. त्यामुळे काय आहे ना, अशीच तुम्ही टाका आणि पटकन गॅस बंद करून एकजीव करा. आता एकजीव केल्यानंतर लगेचच आपण ह्या सर्व साहित्यात आपण घालणार आहोत. हे बघा अगदी काहीही पाक केलेला नाही, पाक केला असता तर अगदी पातळ झालं असतं. मी फक्त गूळ विरघळून घेतलेला आहे.
तुम्ही गूळ न विरघळताही टाकू शकतात, मात्र तुम्हाला मिक्सरला ते सगळं दळून घ्यावं लागेल पुन्हा.
पण असं पद्धतीने केले ना खूप सुंदर लाडू होतात आणि खुसखुशीत पण होतात. तर बघा आता याला आपण मिक्स करून घेऊया. जोपर्यंत ते गरम आहे ना तोपर्यंत उलथन्याने करायचं आणि नंतर मात्र हाताने एकजीव रगडून रगडून करायचं. बघू शकता आता थोडंसं असं कोमट झालेलं आहे. खूप जास्त आपल्याला हे मिश्रण म्हणजे हे लाडवाचं साहित्य गार करायचं नाही आहे, नाहीतर लाडू वळायलाही त्रास होऊ शकतो बरं का. तर बघा आता असं चांगलं रगडून रगडून एकजीव केलं. त्यात आता बेदाणे घातले. बेदाणे काही एवढे जास्त घातले नाही आहेत, ऑप्शनल आहे, घालायचे असतील तर घाला, नाही घातले तरी चालेल. तर चला मस्त असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता लाडू वळायला घेऊया.
खूप छान सुवास घरभर दरवळत आहे.
आणि लाडू बघा कसा पटकन वळून होत आहे ना. हे बघा थोडंसं आपण जाडसरच ठेवलेलं आहे.
अगदी पाक न करता आपण हे लाडू केलेले आहेत. वळायलाही किती सोपे जात आहे, अगदी मस्त एक नंबर होत आहेत.
मात्र ना हे थोडेसे कोमट असतानाच बांधायला घ्या, जास्त गार होऊ देऊ नका, कुणाला तरी मदतीला घ्या. बघू शकता एक लाडू आता बांधून झालेला आहे आणि दुसरा लाडू मी बांधून दाखवते. ॲक्च्युली ना मला एका हातात लाडू अजिबात बांधता येत नाही, मला कुठलाही लाडू दोन हातांनीच बांधता येतो, म्हणून त्या पहिल्या लाडूला जरा वेळ लागला. हा लाडू बघा कसा पटकन तयार झालेला आहे ना, <laughs> म्हणजे प्रामाणिकपणे सांगते मी, मला अशा पद्धतीने बांधता येतो. तर चला हा पण लाडू मस्त असा बांधून झालेला आहे, म्हणजे ना करून झालेला आहे. आमच्याकडे बांधून म्हणतात म्हणून मी बोलले.
आता मात्र वेळ न घालवता पटपट असे लाडू वळायला घ्यायचे. कुणाला तरी मदतीला घ्या किंवा तुम्हाला एकट्याला जमत असेल तर मी मात्र एकटीच करते, कारण असं पूर्ण दाबून ठेवायचं मिश्रण शेवटच्या लाडवापर्यंत अगदी कोमट राहतं. चला तर मंडळी, मस्त असे लाडू आता आपले वळून झालेले आहेत, अगदी एकसारखे. इथे माझे पस्तीस लाडू झाले होते आणि वजनी म्हणाल तर हे एक किलो अगदी शंभर टक्के झालेले आहेत.
हे प्रमाण घेऊन तुम्ही लाडूची ऑर्डरही घेऊ शकतात किंवा घरगुती तुम्हाला करायचे असतील तर तेही करू शकतात. आणि अगदी एक महिना पुरतील एका व्यक्तीला दररोजचा एक लाडू या प्रमाणात तयार झालेले आहेत. चला पटपट आता सबस्क्राईब मात्र करून घ्यायचं काम तुमचं आहे. हं, केलं का सबस्क्राईब? अरे वा, thank you. हं, बरं चला आता आपण लाडू बघूया. खूप छान लाडू झालेले आहेत. म्हणजे एक व्यक्ती जर महिनाभर एक एक लाडू खाईल एक ग्लास दुधाबरोबर तर अगदी बरोबर ह्या प्रमाणात तुम्ही करा एका व्यक्तीचं धरून तर शंभर टक्के महिनाभर पुरतील. आणि असे खुसखुशीत लाडू कोणाला आवडणार नाहीत, सगळेच अगदी आवडीने खातील. आणि मेथी मात्र नाक मुरडून सांगणार आहे की आम्हाला नाही खायचं, ते पण हा लाडू शंभर टक्के खातील, मी गॅरंटीने सांगते, तुम्ही नक्की करा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक तर नक्की करा. हं, चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये.